मित्रांनो, हे बघा, ही पट्टी शेवटची, हिचा सौदा झालेला आहे. शेवटची म्हटल्यावर तुमच्या लक्षात येईल, सगळा माल बघा आवरला गेला. हे दादांनी तिकडे थोडं बांधलेलं आहे, त्यांचा सौदा बाकी आहे.
एकच सौदा पाहिजे.
हा, हे बघा, पूर्ण आवरला गेला. सकाळी जी पोझिशन होती.
देखो मार्गाला पाय अरे चारा दे.
हे बघा, इकडे गाडीत ते शेवट यांचं पण.
नजीक आना जरा, नजीक नजीक जाएगा.
हे बघा. हो सेठ, हे बघा आता हे पट्टी. दादा, तुम्ही कुठले? गिरड, अं, तालुका भडगाव जवळचे. तुम्ही कसे घेतले?
पंचेचाळीसशे.
पंचेचाळीसशे प्रमाणे. मित्रांनो बघा, हे पंचेचाळीसशे प्रमाणे घेतलेले आहेत. सगळ्यात शेवटचे आहे ना? सगळा उठसूट तुम्ही घेतला. मित्रांनो, जेवढे होते उरलेले, फक्त एकदम जे जास्त डल होते ते सोडलेले फक्त. ते मागे बघा, एकदम डल आहेत ते, ते कोणाला दिलेले नाही आहेत. हे बाकी सगळे त्यांनी बांधून घेतले, डायरेक्ट पंचेचाळीसशे मध्ये देऊन दिले त्यांना. तुमचं नाव?
अण्णा कोळी.
अण्णा कोळी. चालेल, ठीक आहे. हे दादा राहुरीचे हा ना? किती भाडं लागलं गाडीला? साडेसात हजार. ठीक आहे. आणि हे संगमनेर आणि सिन्नरच्या बॉर्डरवरचे दादा, नांदूरचे, त्यांचं चालू आहे काय. त्यांना एक बोकड भारी भेटलं वाटतं.